नमस्कार मंडळी, Fashion n style मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत त्या ब्लाऊजबद्दल ज्यांनी सध्या फॅशन जगतात एक वेगळं स्थान मिळवलं आहे, ते म्हणजे मल्टी कलर रेडीमेड ब्लाउजेस. दिवाळी, लग्न समारंभ, पार्टी किंवा पारंपरिक फंक्शन, प्रत्येक ठिकाणी हे ब्लाऊज तुमचा लुक आणखीनच खास बनवतात. आजच्या फॅशनमध्ये सर्वाधिक ट्रेंडिंग डिझाईन म्हणजे मल्टीकलर ब्लाउजेस. या ब्लाऊजमध्ये तुम्हाला एकाच रंगाचा कंटाळवाणा लुक नाही मिळणार. उलट प्रत्येक ब्लाऊजमध्ये रंगांचे एक सुंदर उधळण दिसते. Blue, pink, orange, purple, green आणि गोल्ड अशा अनेक रंगांच्या कॉम्बिनेशनमुळे प्रत्येक ब्लाऊज एकदम रॉयल आणि फेस्टिव्ह लुक देतो. या ब्लाऊजचं खास वैशिष्ट्य म्हणजे त्यात केलेलं सिक्वेन्स आणि झरी वर्क. फुलांच्या डिझाईन्स, मिरर वर्क आणि स्टोन हायलाईट्समुळे हा ब्लाऊज कोणत्याही साध्या साडीला देखील ग्लॅमरस बनवतो. बॅक डिझाईन पण खूप सुंदरपणे केलेला आहे. दोरी, टसेल्स आणि स्लीव्सवरच्या एम्ब्रॉयडरीमुळे संपूर्ण ब्लाऊजला एक डिझायनर टच मिळतो. या ब्लाऊजचा फिटिंग आणि स्टिचिंग पण रेडीमेड असून एकदम परफेक्ट आहे. हलका, आरामदायक फॅब्रिक असल्यामुळे दिवसभर घातला तरी त्रास होत नाही. तुम्ही हा ब्लाऊज कोणत्याही साडीसोबत पेअर करू शकता, मग ती प्लेन जॉर्जेट असो, सिल्क काठपदर किंवा बांधणी. प्रत्येक साडीवर हा ब्लाऊज अस्सल फॅशन स्टेटमेंट तयार करतो. आणखी एक मोठं प्लस पॉईंट म्हणजे हा ब्लाऊज सर्व प्रसंगांसाठी योग्य. दिवाळीच्या पूजा, लग्नातील हळदी किंवा रिसेप्शन, प्रत्येक वेळी तुम्हाला वेगळा आणि उठावदार लुक मिळणार. म्हणूनच आजच्या ट्रेंडमध्ये हे मल्टीकलर रेडीमेड ब्लाउजेस महिलांमध्ये खूपच लोकप्रिय झाले आहेत. तर मंडळी, जर तुम्ही पण नवीन रेडीमेड ब्लाऊज घेण्याचा विचार करत असाल तर अशा मल्टीकलर डिझाईन्सना नक्की एकदा ट्राय करा. हे ब्लाऊज फक्त सुंदरच नाहीत तर फॅशनेबल आणि प्रत्येक प्रसंगांसाठी परफेक्ट आहेत. आमच्या Fashion n style चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन डिझाईन्स, साडी कॉम्बिनेशन आणि ज्वेलरी आयडियाजसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.